नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विशाल श्रीरामे, ॲडव्हान्स पेस्टिसाइड प्रतिनिधी, हिमायतनगर तालुका. आज आपण हिमायतनगर तालुक्यातील पारडी या शिवारात आलो आहे. आज आपण या हळदीच्या प्लॉटवर आहोत. सोबत शेतकरी आपण या हळदीचं नियोजन पूर्णपणे ॲडव्हान्स पेस्टिसाइडच्या प्रोडक्टवर केलेलं आहे. तर आपण शेतकरी बांधवांना विचारून घेऊ बा कोणते कोणते प्रोडक्ट वापरले. नमस्कार, तुमचं नाव सांगा आधी,
नमस्कार. Shaikh Rafiq Babu,
mobile number.
Mobile number 9324268896.
या आपण हळदीच्या प्रोडक्ट तुम्ही ॲडव्हान्सचे काय काय प्रोडक्ट वापरले?
या हळदीच्या प्लॉटमध्ये ॲडव्हान्सचे 21-21 आणि आवाड सुरुवातीला, नंतर 20-50 आणि काजू.
हां, सुरुवातीला, नंतर हां काजू 20-50 काजू तुम्ही वापरला थोड्या दिवसाखाली, तर 20-50 काजूचा तुम्हाला कसा फरक वाटला?
हो, 20-50मुळं हळदीला फुटवे निघाले चांगले, फुटवे चांगले निघाले.
हा, फुटवे निघाले, आपण बघू शकता फुटवे एक नंबर निघाले. बाकी काजूमुळे काय वाटलं तुम्हाला?
काजूमुळं हळदीला कलर आला आणि पानाची जरा लांबी रुंदी वाढली.
हां हां
हळदीला म्हणजे खूप काजूमुळं खूप चांगला असं.
हां, तुम्ही मागे मला म्हणले होते की बाबा हळदीला सड लागली आपल्या, तर सडीसाठी तुम्ही काय वापरल्या होत्या?
सडीसाठी मॅट्रिक्स आणि नेक्टिव्ह.
नेक्टिव्ह वापरल्या, त्यामुळे तुम्हाला कसं वाटलं, सड थांबली का नाही?
सड थांबली आणि या प्लॉटमध्ये आधी सड तुटत नाही.
थांबली. मॅट्रिक सोबत तुम्ही काय वापरलं होते? एक्सेस केल्याची बकेट घेतल्या, बरोबर?
हो,
याच्याने काय वाटलं तुम्हाला?
याच्याने झाड हिरवा झाला आणि झाडाची जरा लांबी रुंदी चांगली झाली.
हिरवा झाला, लांब झाली, म्हणजे सर्व स्टंप चांगली झाली.
हां, सगळं चांगलं आहे.
मग तुम्ही बाकी शेतकरी बंधवांना काय सांगू शकता?
बाकी शेतकरी बंधूंना एवढंच आहे की ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनी चांगली आहे, याचे रिझल्टसुद्धा चांगले आहेत आणि त्यांनी हे कंपनीचा वापर जास्तीत जास्त करावा.
हां हां, तुम्ही किती वर्षापासून वापरता ॲडव्हान्स प्रोडक्ट?
हे जवळपास 3 वर्षापासून एकच प्रोडक्ट वापरतो.
म्हणजे तुम्ही खुश आहात का?
हो.
धन्यवाद.